नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये छान अशी एक रेसिपी बघणार आहोत. तर कारल्याची भाजी सर्वांनाच आवडत नाही, तर कारल्यापासून एक छान अशी रेसिपी बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण काय काय साहित्य घेतले बघूया. तर कारली मी अशी मोठे मोठे भाग करून घेतलेत, लांब लांब पीस स्वच्छ धुवून घेतलेत, बिया काढून स्वच्छ करून घेतलेत, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आता आपण मॅरिनेशनसाठी थोडंसं मीठ घालणार आहोत. थोडंसं आपल्याला 5-10 मिनिटासाठी फक्त मॅरिनेट करून ठेवायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे मी, तो घालायचा आहे आपल्याला, खूप छान चव येते. आणि थोडीशी लाल मिरची पावडर, हळद आणि घरगुती गरम मसाला हा सुद्धा याच्यावरती घालायचा आहे. आणि ह्याला आपण छान असं थोडंसं चोळून घेणार आहोत व्यवस्थित असं. आणि ह्याला 5 मिनटं आपण बाजूला ठेवणार आहोत. जास्त आपल्याला ह्याला कोटिंग वगैरे करून ठेवायचं नाही आहे. आणि तोपर्यंत फ्राय करण्यासाठी छान असं क्रिस्पी फ्राय करून घेणार आहोत आपण. तर फ्राय करण्यासाठी आपण साहित्य बघूयात. हे कोट होतं आहे छान असं, बघू शकता. आणि खूप छान लागतात कुरकुरीत, गरमागरम खाल्ले तर कुरकुरीत लागतात, एकदम टेस्टी. तर ह्याला आता आपण असंच थोडं 10 मिनिटासाठी ठेवूयात, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर कारली आपण 10 मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवली आहे. तोपर्यंत आपण त्याचं स्टफिंग सॉरी ते वरती कोटिंग करण्यासाठी आपण काय काय घेतलं बघूया. तर इथं मी रवा घेतला आहे, जो आपण शिरा बनवण्यासाठी वापरतो तो अर्धी वाटी, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे आणि थोडंसं मीठ. तर हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, लाल तिखट, हळद सगळं मिक्स घेतलं आहे मी, हे बघा, आणि घरगुती गरम मसाला. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. म्हणजे आपण मच्छीसाठी जसं वरचं कोटिंग करतो तसंच करायचं आहे. छान लागतात चवीला, जे नाही खाणार ते सुद्धा आवडीने खातात, कुरकुरीत कुरकुरीत. थोडं फ्राय करायला वेळ जातो जास्त.
आपण फ्राय करायला घेऊयात. मी एका बाजूला तवा गरम करायला ठेवला आहे. छान असं आपलं कोटिंगसुद्धा रेडी झालं आहे. तर आता आपल्याला जी कारली आपण मगाशी हळद मीठ वगैरे लावून ठेवली होती, लिंबू पाणी, ती सगळी आपल्याला ह्याच्यामध्ये जसे आपण मच्छीला वरून कोट करतो तसंच करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि एक एक आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचं आहे. जेवढे एका टायमिंगला जातील तेवढे आपल्याला घालायचे आहेत. तुम्ही नॉनस्टिक पॅन घेऊ शकता. मी चपातीचा तवाच घेतला आहे, त्याच्यावरती छान अशा कुरकुरीत फ्राय करून घेणार आहे मी. जेवढे एका वेळेला जातील तेवढेच आपल्याला हे करायचे. जेवढे जातील तेवढे मी घालून घेतले. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून त्याच्यावरती तेल सोडून घ्यायचं आहे चारी बाजूने. आणि छान असं आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस असं होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. थोडंसं झाकण ठेवून आपण दोन्ही बाजूने छान अशा कुरकुरीत कारल्याचे काप भाजून घेतले. कुरकुरीत भाजायचे आणि शिजले सुद्धा छान. 2-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचे म्हणजे पटकन रेडी होतात. छान फ्राय झालेत. आता आपण हे काढून घेऊया. एकदम थोडंसं ते तळायला, कुरकुरीत फ्राय करायला वेळ जातो, नाहीतर झटपट होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आता आपण दुसरे सुद्धा फ्राय करणार आहोत. थोडासा रवा जो तव्यावरती राहायचो तो काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग आपण जी दुसरी बॅच घालतो ती लवकर करपते. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. त्याच पद्धतीने आता आपण जसं आपण मगाशी कोट करून घातलं होतं त्याच पद्धतीने आत्तासुद्धा कोटिंग करणार आहोत. व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित आपल्याला फ्राय करायचे आहे. दुसऱ्यांदा सुद्धा आपण पहिल्या बॅच सारखंच घातलंय. थोडंसं तेल सोडायचं आहे आपल्याला साईडने व्यवस्थित.
आणि झाकण ठेवून आपण याला 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. तर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. 2 मिनिटांनी आता आपण दुसरी बाजू पलटून घेणार आहोत. एक बाजू छान खरपूस अशी भाजून घेतली आहे, दुसरी बाजू आपण पलटून घेणार आहोत. आणि दोन्ही बाजू आपल्याला खरपूस अशा झाकण ठेवून 2-2 मिनिटांनी भाजून घ्यायच्या आहे. परत एकदा तेल घालूयात आपण, थोडं थोडं तेल घालून झाकण ठेवायचे आपल्याला आणि 2 ते 3 मिनिटांसाठी परत वाफवून घ्यायचं. तर दुसरी बॅच सुद्धा आपण छान अशी फ्राय करून घेतली आहे दोन्ही बाजूने. सगळे छान काढून घेऊयात. त्याच प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने राहिलेले जे आपले काप आहेत ते कुरकुरीत फ्राय करून घेऊया आणि छान असं सर्व करूया. तर छान असे आपले कारल्याचे काप रेडी झालेत कुरकुरीत, बघू शकता. तर तुम्हाला आजचा आपल्या कारला फ्रायचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.